हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, झाला का सगळ्या बहिणींचा स्वयंपाक पाणी जेवण? आता जेवण जेवण तर काही इतक्या लवकर होणार नाही, पण तरी पण मी विचारते. माणूस फोन केला तरी विचारताय जेवण झालं का, मग मी विचारलं मग काय, मी तर रोज आहे तुमच्या बरोबर. तर चला आताच हो का तयारी केली बेताची. जेवण वालाच्या शेंगा निवडल्यात, वाटाणा निवडलाय. आज संध्याकाळी वाटाणा आणि वालाच्या शेंगा. आता तुमचं दाजी येतील बरं का बाजार घेऊन, थोडा थोडा खायला. आता रात्रीच खाल्ला की मसाले भात सारखाच असतो का मसाले भात? पोरगी कटाळायचीच नाही बाई ही मसाल्या भाताला. एक बसली तुमच्या दाजीची वाट बघत, तालुक्यावरून येते ना दाजी. बाजार आता काय काय उद्या एकादशीच्या निमित्ताने काय काय आणायचं विचारत होतं, तर सांगितलं ही आणा ती आणा. आता मला तर नाही खायचं ती अं, काय म्हणतात शाबू, शाबू नाही खायचं मला, बटाटा पण नाही खायचं. तर त्यांना सांगितलंय सफरचंद आणि केळी घेऊन या म्हणून, आणि दूध आणा म्हणलं, दूध एखादा लिटर येतील घेऊन. आणि आज आता आज संध्याकाळचं तर चाललेली आहे तयारी ऑलरेडी. तर संध्याकाळी काय भाज्या आणायला लावल्यात. आता मला खायच्यात भाज्या, हिरव्या पाले भाज्या. मुगाची डाळ मला चालती खायला, हिरव्या पाले भाज्या पण चालत्यात. मला वांग खायचं नाही, बटाटा खायचा नाही, बाहेरचं पण काय खायचं नाही. बाहेरचं तर कधीतरी असतं, काय रोज नसतं बाहेरचं. म्हणजे रोज रोज तर काय बाहेरचं नसतं आपल्यात खायला भाऊ बहिणींना. घरचं जेवण पुरी पण आहे ना, बाहेरचं कधीतरी असतं पंधरा दिवसातनं महिन्यातनं. तर आता आहे वालाच्या शेंगाचा बेत आजचा, आणि वाटाणा सोललेला आहे, पण वाटाणा माझ्या मनाने भरून ठेवावं कशात तरी. म्हणजे कसं आहे, आता उद्या तर दिवसभर उपास, उद्या तर काय कालवण भाकरी नाही, सगळ्यालाच उपास असतात उद्याच्या, बरोबर का नाही? उद्या आता बारक्या लेकरापासून ती मोठ्यापर्यंत उपास असतो. तर मी मगाशी मगाच्या व्हिडिओमध्ये सगळ्या भाऊ बहिणींना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्यात. तर त्या भाऊ बहिणींनी पण मला आहे ना शुभेच्छा दिल्यात, तर त्यांचं मनापासून धन्यवाद. तर ज्या भावा बहिणींनी मला मनापासून शुभेच्छा दिल्यात त्यांना मी आहे त्यांचं मनापासून धन्यवाद करते. आणि भोलेनाथ तुमच्या जीवनात सुख समृद्धी आनंदी भरभराटी सगळं तुमच्या जीवनात ज्या ज्या काय गोष्टीची अपेक्षा आहे ना सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळो, हीच भोलेनाथ चरणी म्हणजे भोलेनाथाची चरणी तुमच्या पूनमताईची प्रार्थना राहील की एवढी प्रेमाने माझी व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहेत, एवढी माझ्या जीवाच्या पलीकडे मला साथ देणारे भाऊ बहीण आहेत. माझ्या म्हणजे मला अजून कमेंट येतात की माझ्या जुन्या बंगल्यापासून माझे व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण आहेत, ती माझ्या नव्या घरापर्यंतचा प्रवास त्यांनी माझा बघितलेला आहे आणि ती भाऊ बहीण मला अजूनपर्यंत माझे व्हिडिओ बघतात आणि साथ देतात. आज मी तीन चार ते पाच वर्ष झालं मी मीडियावर यूट्यूबवर म्हणजे आहे, तीन चार वर्ष झालं असतील बहुतेक. आणि ह्याच्या आधी पण मी होती मीडियावर, सोशल मीडियावर, पण टिकटॉकला होती, पण ह्याच्या यूट्यूबवर मी दोन चार वर्षापासून झालं, तीन चार वर्षापासून झालं आहे. तर त्या भावा बहिणींनी मला त्या टायमापासून ती आता आतापर्यंत माझं व्हिडिओ बघतात आणि माझे आहे ना प्रत्येक सुखादुखात मला साथ देतात. तर त्या भावा बहिणींसाठी माझी भोलेनाथ चरणी हीच प्रार्थना राहील की तुमच्या जीवनातलं प्रत्येक दुःख भोलेनाथ दूर करो, तुमच्या जीवनात सुख समृद्धी आनंदी भरभराटी ह्याचा वास सतत तुमच्या जीवनात राहो, हीच भोलेनाथ चरणी प्रार्थना तुमच्या पूनमताईची उद्याच्या महाशिवरात्री निमित्त. तर भाऊ बहिणींनो, आता वाईट बोलणारी पण तेवढीच आहेत, विनाकारण ट्रोल करणारी. आता मगाशीच एक तुम्हाला सांगते, मगाशी दोन बायांनी मला आहे ना वाईट कमेंट टाकल्या होत्या, तर त्यांना मी त्यांच्या भाषेत उत्तर दिलं. कारण की मी आतापर्यंत तुम्ही बघितलंय, मी विनाकारण एक कुणाच्या वाटत जात नाही. तुम्ही बघताय मला इतक्या वर्ष झालं मी मीडियावर आहे, विनाकारण मी कुणाच्याही वाटत जात नाही, मी कुणाचंही नाव घेऊन विनाकारण व्हिडिओ बनवत नाही. ज्या वेळेस माझ्या वाट कुणी जाईल त्यावेळेस मी त्या बाईला सुट्टी देत नाही. मग तिथं मी विचार करत नाही की बाबा मी मीडियावर आहे किंवा मला किती लोक बघत्यात की किती काय करत्यात. जर आपण कुणाच्या वाटत जात नाही म्हणल्यावर कुणाचा विनाकारण शितोड्या उडवून घ्यायची कारणच येत नाही ना भावा बहिणींनो. जर माझ्यापासून तुम्हाला कुठल्या गोष्टीचा त्रास होत नाही तर तुम्ही का मला विनाकारण त्रास देता, बरोबर का नाही? त्यामुळं जी बाई मला विनाकारण वाईट बोलल ना तिला मी तिची लायकी दाखवत असते. तुम्ही तर बघताय विनाकारण मी कुणाच्या वाटत जात नाही आणि अजूनपर्यंत गेली पण नाही. माझ्या देवाने मला ही शिकवलंय की मी विनाकारण कुणाला असं बोलायचं नाही, मी विनाकारण कुणाला बोलत नाही. माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्या लोकांना पण माहिती आहे विनाकारण मला जर आमच्या इथं पण शेजारी पाजारी, आता असं नाही की मीडियावरच तसली लोक भेटतात, शेजारी पाजारी बी असतात, शेजारच्या पाजारच्या लोकांना पण माहिती आहे विनाकारण ही कुणाच्याही वाट जात नाही. पण एखादी बाय जर वाट गेली ना माझ्या तर तिला मी सुट्टी पण देत नाही. भाऊ बहिणीनं माझा स्वभाव जरा वेगळा आहे हो, माझ्या देवाने मला वेगळं बनवलंय जरा, माझ्या भोलेनाथानी.
माझ्या भोलेनाथाने सांगितलंय, जोपर्यंत सहन होत आहे ना तोपर्यंत सहन करत राहायचं, पण ज्या दिवशी सहन होत नाही ना त्या दिवशी आवाज उचलायचा, असं माझ्या देवाने मला ज्ञान दिलेलं आहे. मी फालतूगिरी कुणाला विनाकारण त्रास देत नाही. तुम्ही बघितलंय मीडियावर मी किती वर्ष झालं आहे, मी विनाकारण कुणालाही बोलत नाही. जी बाई मला आहे ना घेण्या देण्याची वाईट बोलल, मला ट्रोल करल, तिला मात्र तिची जागा दाखवल्याशिवाय मी राहत नाही. आता मगाचीच तुम्हाला सांगती, आता मी व्हिडिओ बनवला नाही, <laughs> मी व्हिडिओ बनवती शक्यतो त्या बायांचं नाव घेऊन व्हिडिओ बनवती. आता मगाशी मला दोन बायांनी विनाकारण मला आहे ना घेण्या देण्याचा माझा व्हिडिओ आता मगाचा कसा होता हे तुम्ही पण बघितलाय, ज्या भावा बहिणीने बघितलाय त्यांनी बघितलं असेल. काय व्हिडिओमध्ये असं कुणाचं मन दुखण्यासारखं किंवा काहीच नव्हतं, तरी पण बाया मला त्याच्यावर वाईट दोन कमेंट केल्या. एक तर आहे, एक तर तुम्हाला सांगती, ती कोण बाय आहे नावाची माहितीये का, पागल झालेली, तिच्या डोक्यात मेंदूचा भाग तर आहे का नाही कोणास ठाव का, मेंदू तिनं इकला नेऊन सडलेला होता तिचा मेंदू, त्याच्यात किड पडलं होतं तिच्या मेंदूत. भोलेनाथ त्यातल्या सड्या सडलेल्या मेंदूच्या बायांना बुद्धी देवो की त्या सडलेली बाय आहे ना माझ्या लेकराला सुद्धा सारखी वाईट कमेंट करत असते भावा बहिणीनो. ती मला सारखी कर्म आणि भोग भोगायला लावती या, तर तिची कर्म तिच्याकडे अशी फिरून येणार आहे ना त्यावेळेस तिच्यापाशी कुत्रं बी नसणार आहे. तिची कर्म तिच्याकडे फिरून येणार आहे आणि बघा लय लवकर येणार आहे. दाजी आलं तुमचं, तसल्या सडलेल्या बायांचं नाव घ्यायला मला आहे ना लय ही करावं लागतंय, काय म्हणतात घेण्या देण्याचं, घेण्या देण्याचं तसल्या सडलेल्या बायांची तकलीफ करून घ्यावी लागते भाऊ बहिणी काय टायमाला. मी त्यांना ओळखत बी नाही तसल्या भुसनाळ्यांना, पण घेण्या दे देण्याचे एक एक दिवस आहे ना तसल्यांची काय म्हणतात विनाकारण करून घ्यावी लागते हो. ती काय म्हणतात तकलीफ. हो का आलं तुमचं दाजी करत्यात रोज भाजी आणली माझ्यासाठी, भाजी तुमच्या दाजींनी, काकडी बी आणली माझ्यासाठी.
काकडी बी आणली ना, मेथीची भाजी, परत करडईची भाजी, दोन भाजी आणल्यात. तांबाटी नव्हती मागच्या वेळेस, काय झालं इसारलो दाजी तांबाटी, मग येताना तांबाटी आणली.
माझ्यामुळं तुमच्या दाजीला इतका त्रास झाला, दोन दिवस संध्याकाळची झोप नाही दाजीला, गोण्या उचलू उचलू दाजीचं नको नको झालंय.
जाम झालोय बरोबर,
आज दाजी मात्र निवांत आरामशीर.
झोपलोच नाही, डोकल्या हाणाचा दिवसभर. काय
हे काय भाज्या आणल्यात, भाज्या तीन आणि चार दिवसालाच आहे ना भाज्या आणाव्या लागते ते. आता आपला मोठा काय म्हणतात लेकरा बाळाचं कुटुंब आहे भाऊ बहिणीनं, मोठं कुटुंब आहे. मग ह्या गोष्टी तर आपल्याला म्हणजे ही तर करावंच लागणार आहे ना. मोठं कुटुंब असल्यावर माणसाला काय म्हणतात दोन आणि तीन दिवसालाच बाजार आणावा लागतो ना. ते काय तिकडं पिशवी भरून, तिकडं फळं आणली माझ्या काळजीपोटी.
बाजार आहे.
मला आता शाबूस तांदूळ खायचं नाही ना.
केळ आणले तिथे, उपास आहे ना उद्या.
हा एक्स्ट्रा काम करतात ना ते संध्याकाळचं नाईट गाड्या भरायचं, मग त्याचं काय दहा पाच मिळालेलं त्याचा आपला बाजार हाट. आता दवाखाना ही भरपूर आता असल्यावर मग दहा पाच रुपये खर्च होतो जास्त कमी, त्याच्यामुळं. आली बघा पाच पिलटा खाणारी आली आडवी. तिला सरांनी सांगितलंय पाच पिलटा शाबूस तांदूळ खायचं खिचडी म्हणून.
ये इकडे जरा.
घरात येऊ बर, चला इकडे, चला इकडे ये ना.
हं?
शाबूस तांदूळ आणलं, आप काय काय आणलं दाखवते तुमचं दाजी.
अयो अंग दुखत आहे मारण्याचं, अंग दुखत आहे मारण्याचं, बस बस कसं करी आहे सर, अंग दुखत आहे.
अयो काय भाजी आणली बसाय सकट याय ना तुमच्या दाजीला, हाय का? लय अवस्था अवस्था झाली, काय सांगायचं भाऊ बहिणी.
पहिलं अंगातलं काढून दे.
फुलवर काटे आणलं, फुलवर काटे ती बी आणलंय. खा ना केळ खा. शिवण्या गिजर लावून ये पप्पाला आंघोळीला जा.
अंगातले कपडे कामाची तशीच आहेत, वरून फक्त आपलं शर्ट घातलं आणि निघालो. पुढं म्हणलं आता काढत बसावं काय करावं. जर्किंग घातलं त्याच्यावर ही शर्ट आणि त्याच्या आतमध्ये टी शर्ट.
बघा
तर आता कसं आहे बाबा ना, उद्या आहे
उद्या पहाटच महादेवात जायचं,
महाशिवरात्र आहे उद्या, आणि मग आता उद्या
त्यासाठी आहे ना संध्याकाळच गावात जाऊन जी जी मी तुम्हाला सांगते ना ती आणायचं सामान उद्या देवात जायला वायाला पिंडीवर.
मम्मी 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 उद्या आपण मांजरीला
आता मग आता मी श्रीमध्ये नसतं आणलं का काय काय लागतंय काय काय नाही काय.
ती थोडं
जाऊ.
हा
थोडं लागतंय, थोडं थोडं लागतंय व.
आता एक तर जीव जमून खमून यायचा काम म्हणून परत आता गावात जायचं का? आता मी गावातच होतो ना, तिथं मला फोन करायचा येताना गावातून या.
आता मला काय माहिती, मी म्हणलं येऊन घरी फ्रेश होऊन जाचाल निवांत.
आता काय माहिती म्हणजे काय प्रेसला करता त्या.
काय बया भाऊ बहिणीनं काही असा या
हा नाही नाही आता सांगा बरं बाबा ना, आता गावात जायचं म्हणजे गाडीनं पेट्रोल जाणार आहे का नाही? मग येता येता मला काय गावात वळायला काय झालं असं?
लय बारीक विचार चाललाय, काय करावं.
हा एक तर जीव दमून जातोय. फुलवर आता कसं आहे, भाताला फुलवर लागतोच ना.
मम्मी आव मम्मी उद्या आपण आहे ना तिकडे मांजरीला जाऊ.
हा
हो का, आता दूध आणलंय.
त्यांची लय मांडळी मांडळी नाचाय लागली उद्याच्याला.
हो का, मला मी दोन दिवस काय मला झोप नाही नाही काय नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय मागं लागू नका माझ्या काय.
आहे का?
दूध आणि दही आणलं वेगळं.
दही आणायला लावलं होतं तुमच्या दाजीने.
आता ह्याच्यात काय आहे, सफरचंद येतं,
सफरचंद अर्धाच किलो आणायला लावली होती सफरचंद, पण एक एक किलो घेऊन आल्या तर ह्या.
पण एक किलो आणली. अहो अर्धा किलो काय माहिती का, तीनच येतात फक्त तीन.
अहो पण खातच नाहीत ना पुरी, पडत्या ती तशी कवर बी.
आपण
आता आपण तिकडे दवाखान्यात गेलतो राहुरीला, तवा एक किलो सफरचंद आणलेलं किती दिवस पडली होती ती तशीच घरात. हा
आणि मग म्हणलं एक किलो न्यावा, पोरी बायको उद्या उपाशी. हा त्याच्यामुळं
बळच बळच खायला लावली त्यांना सफरचंद.
आता हो का सामान आणलं, शेंगदाणा नव्हतं, परत तेल ना, तेलाचं तर काय आहे तेल,
डबा तेलाच आता
तेल हो का साबुदाणा, म्हणजे सामान दिसतंय का तुम्हाला?
हम्म दिसतंय. तेलाची पिशवी फुटल ती, काढा ना त्याच्यातून.
नाही
मी तिची भाजी आणली मस्त पैकी अशी. आता उद्या उपास असल्यामुळे उद्या काय खायची नाही, पण परवा दिवशी मस्त भाजी.
येताना तेलाच पिशवी. म्हणजे आपला बोरा बिस्तारा दाजीचं कसं आहे साईडलाच ठेवतो आहे का.
हे काय भाज्या,
काही तेलाची पिशवी, ही भांडी घासायचं विम लिक्विड काय आहे,
कोथिंबीर गावरान. हा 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 हो का
साबुदाणा,
गावरान बघू का पिया ती इकडे ग कागद चांगलं.
शेंगदाणा.
काय करायचं कागदाचं?
काय आता भावानं बहिण तुम्हाला माहिती आहे, दाजी कांदा मार्केटला कामाला आहे.
मेथीची भाजी ताजी ताजी. मेथीची भाजी आणल्या दोन पेंड्या. आणि करडईची तर नादच नाही करायचं हो का. काय करते तसं? ही करडीची भाजी हो का, करडई, ही काकडा टमाटा.
काकडी आणि टमाटी, मागच्या वेळेस टमाटी नव्हती, आणलीच नाही, ध्यान नाही दाजीच्या.
बरंच लय सामान घेऊन आल्या ताई दाजी.
तर कसं आहे दाजी आहे ना, आपलं कांदा मार्केटचं काम बघून रात्रीच्या गाड्या भरायच्या ते दाजी. आज बी होती आपल्याला गाडी भरायला, पण पोरं म्हणायला लागले, जोडदार म्हणायला लागले, दाजी दोन दिवस झाले तुम्ही त्या दिवशी सासूबाईला आपण सासरवडीला सोडून आलो, त्या दिवशी पण जागलो रात्रभर आणि परत कामावर गेल्यानंतर परत रात्रभर जागलो. साडेसहाला आपला तालुक्यावरून मा-, मार्केटवरून त्या मार्केटला गेलो. आपण ज्या मार्केटला कामाला आहेत ना ह्या मार्केटवरून त्या कामा म्हणजे मार्केटवर गेलो गाडी भरून. म्हणजे गाड्या ज्या कांद्याच्या गाड्या लोड करायच्या असतात ना त्या रात्रीच्या लोड असतात करायच्या, आणि दिवसभर आपलं ही आवक खाली करायची कांद्याची, म्हणजे दोन कामं. मग आता काय होतं, आज बी आपल्याला, अं, म्हणजे गाडी भरायचं होतं, पण आपले कसं आहे जोडदार म्हणले दाजी कसं आहे आता आम्ही बी जागलेलो आहेत रातभर आणि तुम्ही दोन दिवस जागलेले आहेत, आणि मग आज परत जर जागायचं म्हणलं त्रास काय सोपा होणार नाहीये. मग आजच्या दिवस आपलं कॅन्सल करा गाडी भरायचं, कारण तीन टोळ्या आहेत गाड्या भरायला, सगळं तीन गाड्या भरतात रात्रीच्या, म्हणजे
रात्री किती गाय किती क्विंटल भरली त्यांनी, किती क्विंटलची गाडी भरली?
पंचवीस टनाची, आणि आज होती तेहतीस टनाची गाडी.
म्हणजे किती पंचवीस टन म्हणजे
हा किती म्हणजे
किती गोण्या? अडी अडीच हजार.
आ, नाही
मग
साडेचारशे, साडेचारशे गुणी बसती, साडेचारशे गुणी तेव्हा मग पंचवीस टन होतं, साडेचारशे गुणी.
लय भारी लागतात, लय भारी लागतात.
लय भारी लागत्यात, लय भारी लागत्यात खायला.
आणि ती काय होतं माहिती का, अं, एका जागेवर लोड नसतं गाडीचं. शेतकऱ्याचा माल जो का कांदा आहे ना आपल्या, म्हणजे, अं, जो कांद्याचा व्यापारी आहे तो काय करतो की वावरात जाऊन आहे ना डायरेक्ट कांदा खरेदी करतो आणि डायरेक्ट मग जे क-, मोठाल्या गाड्या असतात ना, बारा बारा सोळा सोळा चाकी गा ते चौदा चौदा चाकी गा गाड्या असतात ना लांब लांब पंचवीस परत तेहतीस टनाच्या तीस टनाच्या गाड्या असतात ना, पस्तीस टनाच्या काय असतात ते आपल्याला नाही दाजी एवढी माहिती. ते डायरेक्ट गा म्हणजे एका जागेवर दोन ठिकाणी लोड करायच्या.
हम्म.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा कोणाच्या दोनशे गोण्या, कोणाच्या तीनशे गोण्या, कोणाच्या शंभर गोण्या अशा वावरात जाऊन मग ते लोड करायच्या. मग काय वेळ काय वेळेस काय होतं, गाड्या डायरेक्ट वावरात जात नाही, मग ट्रॅक्टरने मग माल काढायचा बाहेर. आणि त्याच्यात काय होतं मग डबल हमाली मिळते त्याच्यात मग. आणि तसं मार्केटला गाडी भरायचं म्हणल्यावर मग मिळत नाही, एकाच जागेवर कांदा असतो तिथं भरायला, तिथं एवढी इन्कम मिळत नाही. पण बाहेर गाड्या अं, शेतकऱ्याच्या गाड्या भरायच्या म्हणलं ना मग ज्यादा पैसे मिळतात.
हा तर चला मग भावा बहिणीनं, आल्या तुमचं दाजी आता घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
पण आता कसं आहे,
भेटू मग पुढच्या इडेवामध्ये. बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.